सावधान, आजपासून सात दिवस शहरात उष्णतेची लाट अतितीव्र होणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय. रविवारी उष्ण झळांचा ठरला. उन्हाचा तडाखा इतका होता की पुणेकरांनी कूलरसमोर बसूनच घालवणं पसंत केलं. शिवाजीनगर एक्केचाळीस तर कोरेगाव पार्क चिंचवडचा पारा त्रेचाळीस अंशावर गेला होता. यंदा मार्चपासूनच शहरातील तापमान तापमान टिपेलं आहे. एप्रिलमध्ये ही लाट अधिक तीव्र झाली. आता शेवटच्या आठवड्यात तर अतितीव्र लाट सक्रिय आहे. एकोणतीस एप्रिलपासून या लाटेला प्रारंभ होत असून पाच मे पर्यंत ही लाट सक्रिय राहील असा अंदाज पुणे वेधशाळेने दिला आहे. रविवारी त्याची झलक दिसली. शहरातील सर्वच भागात उष्ण वारे दिवसभर वाहत होते. त्यामुळे घरात बसूनही असह्य उकाडा जाणवत होता. नाशिकमध्ये दोन दिवसापासून उष्णतेची लाट निर्माण झाली असून रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी शहरात यंदाच्या हंगामातील विक्रमी एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. गेल्या पंधरवड्यात सहाव्यांदाच पारा चाळीशी पार जाऊन पोहोचलाय. उत्तर भारताकडून विशेषतः राजस्थानच्या दक्षिण भागातून येणाऱ्या तप्त लहरींमुळे महाराष्ट्र भाजून निघाला आहे. बहुतांश जिल्ह्यांच्या तापमानात सरासरी दोन ते तीन अंशांची वाढ झाली आहे. नाशिकमध्येही तापमान वाढीचा परिणाम दिसत आहे. रविवारी पारा एक्केचाळीस अंशाच्या पलीकडे जाऊन स्थिरावला. परिणामी सुट्टी असूनही नागरिकांनी घरीच कुटुंबासमवेत वेळ घालवणं पसंत केलं. सकाळी दहा वाजल्यापासून उन्हाच्या तीव्र झळा जाणवत होत्या. त्यामुळे शहरातील रस्त्यावर दुपारी प्रचंड तुरळक गर्दी दृष्टीस पडत होती. त्याचवेळी उन्हाचा जोर एवढा प्रचंड होता की सायंकाळी सहा नंतरही कॉन्क्रीट कॉन्क्रीटचे तसेच डांबरी रस्त्यावरून चालताना झळा बसत होत्या. त्यामुळे शहर राज्यात कोकण विभागात पुढील दोन दिवस उष्णतेचा लाट कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. त्या तुलनेत नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात उष्णतेचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. शहरवासियांच्या अंगाची लाही लाही होत आहे.